नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज अहमदनगर येथे गावरान कांद्याला आणि लाल कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव हा मिळालेला आहे. आज अहमदनगर येथे गावरान कांद्याच्या एकूण त्रेसष्ट हजार दोनशे सत्याहत्तर आणि लाल कांद्याच्या एकूण चार हजार साठ कांदा क- गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचा गावरान कांदा दोन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला दोन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे अहमदनगर येथील बाजारभाव पाहता बाजारभावामध्ये आज घसरण झालेली आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.